आज आलो आहे पुण्याच्या श्री अष्टभुजा दुर्गा देवीला समर्पित मंदिराला भेट द्यायला, जे नारायण पेठेत नदीकाठी आहे. नारायण पेठ पोलीस चौकीच्या मागील बाजूस नदीकिनारी असलेले हे मंदिर अडीचशे ते पावणे तीनशे वर्ष जुने आहे. श्रीमंत नानासाहेब फडणवीस यांनी या मंदिराची स्थापना केली आणि नंतर चिंतामण शेठ दिवेकर यांना सुपूर्द करण्यात आले. एकोणीसशे एकसष्टच्या पानशेतच्या पुरात मंदिराचे खूप नुकसान झाले होते, पण मंदिराचा दगडी गाभारा आहे तसाच आहे. मंदिराच्या परिसराची जी काही हानी झाली ती दैवज्ञ ब्राह्मण समाजातील लोकांनी पुढाकार घेऊन मंदिराचा पुन्हा जीर्णोद्धार केला. या मंदिरासाठी दैवज्ञ ब्राह्मण समाजातील श्रीमती पार्वतीबाई महादेव मुरुडकर यांनी आपले बुधवार पेठेतील घर देऊन टाकले. त्यातूनच दैनंदिन पूजा, उत्सव इत्यादींच्या खर्चासाठी काही उत्पन्न मिळते. वर्तमान काळात दैवज्ञ ब्राह्मण समाजाच्या संस्थेमार्फत Ashtabhuja Durga Devi इस्टेट ट्रस्टमार्फत मंदिराची व्यवस्था पाहिली जाते. एकोणीसशे अठराशे सत्त्याण्णवपासून या देवस्थानास पेशवे सरकार आणि पर्वती संस्थान यासकडून वेतन मिळत आहे, असा इनाम कमिशनचा दाखला आहे. पुराण काळात आदिशक्तीने अनेकदा असुरांच्या वधासाठी अवतार घेतले. त्यातीलच एक महिषासूर मर्दिनी आहे. महिषासूर राक्षसाच्या वधासाठी विष्णू, ब्रह्मा, महेश या तिन्ही देवांनी मिळून अष्टभुजा दुर्गा देवीची निर्मिती केली आणि इतर अनेक देवी देवतांनी विविध आयुधांनी सुसज्ज केले. गाभाऱ्याबाहेर प्रवेशद्वाराच्या डाव्या उजव्या बाजूला कोनाड्यांमध्ये गणेश मूर्ती आहेत. डाव्या बाजूची संगमरवरातील मूर्ती कमळात असलेली व डाव्या सोंडेची आहे. तसेच उजवीकडील गणेश मूर्ती चार हातांची शेंदूर चर्चित मूर्ती आहे. गाभाऱ्याच्या गणेशपट्टीवर आणि कळसातही गणेश प्रतिमा आहेत. मंदिरात देवीची सुमारे मीटरभर उंचीची पांढरी शुभ्र संगमरवरी मूर्ती आहे. देवीने पुढच्या दोन्ही हातात धरलेला त्रिशूळ महिषासूर राक्षसाच्या शरीरात खुपसलेला दिसतो. मूर्तीच्या उजवीकडील हातात अनुक्रमे पाश, चक्र, तलवार आहेत, तर डावीकडील हातात अनुक्रमे ढाल, पद्म असून उरलेल्या हाताने महिषासुराचे केस पकडलेले आहेत.
डावीकडील असलेल्या हा असुर रेड्याच्या शरीरातून बाहेर आलेला असून देवीचे वाहन असलेला सिंह रेड्याच्या पृष्ठभागाचा चावा घेताना दाखवला आहे. देवीचा उजवा पाय असुराच्या पाठीवर आहे. मंदिराच्या आवारात श्री स्वामी समर्थ यांचे छोटेसे मंदिर देखील आहे. या मंदिराला भेट द्यायला नक्की या. मंदिर आणि मंदिराची माहिती कशी वाटली कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.